Vaijapur इथले बळेगावचे सरपंच पांडुरंग सूर्यवंशी यांनी 4 दिवसात शिवबाठाला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये घरवापसी केली आहे. पांडुरंग सूर्यवंशी यांनी 15 सप्टेंबरला भाजपाला सोडचिठ्ठी दिली होती. दरम्यान 19 सप्टेंबरलाच ते पुन्हा भाजपात परतलेत. दरम्यान व्हिडिओ तयार करून पक्ष का सोडला याबाबत त्यांनी खुलासा देखील केलाय. त्यांच्या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. पांडुरंग सूर्यवंशी बळेगावचे सरपंच यांनी घरवापसी केली आहे. सूर्यवंशी यांनी वैजापूर येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबाठात पक्षात प्रवेश केला होता. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कणखर नेतृत्वावर विश्वास ठेवून पांडुरंग सूर्यवंशी यांनी पुन्हा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या कणखर नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे, त्यामुळे त्यांनी पुन्हा भाजपात प्रवेश केलाय. पांडुरंग सूर्यवंशी यांनी मिहीर कुलकर्णी यांचेही आभार मानले.